दरम्यान Loksabha निवडणुकीत एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात असा मोठा दावा शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केला. काल राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची पुन्हा भेट झाली. तसंच शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटी वारंवार होत आहेत. त्यामुळे हे दोन नेते एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यातच आता शिरसाट यांनीही सूचक वक्तव्य करत आज त्याला दुजोरा दिलाय.
जानेवारी हा महिना संपल्यानंतर जे काही घडामोडी होती लोकसभेच्या अनुषंगाने, त्याच्यामध्ये राजसाहेब जरी आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबाकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढायचा काही संबंध येत नाही. Loksabha जिंकायची आणि हे सर्वांनी मिळून जिंकायची, मग त्यात भाजप असेल, अजितदादा राष्ट्रवादी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब असतील आणि इतर पक्ष जर एकत्रितपणे येऊन जर निवडणूक लढले तर मला वाटतं 45 प्लसचं जे काही टार्गेट आहे ते निश्चित कंप्लीट होईल.